उशाला धरण अन घशाला कोरड अशी पाणीबाणी टंचाई धरण परिसरातील ग्रामीण भागात जाणवते. तशीच काहीशी अवस्था अंबरनाथ शहरातील पूर्व भागातील शिवगंगानगर वसाहतीत जलकुंभ असून देखील नियोजनाअभावी पाणी टंचाईने नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून नागरिकांना अनियमित पाणीपुरवठा होत असल्याने वारंवार तक्रारी करून देखील दुर्लक्षित करणाऱ्या maharashtra जीवन प्राधिकरणाच्या विरोधात गुरुवारी वीस मार्च रोजी सकाळी शिवगंगानगर रिक्षा स्टँडजवळ स्थानिक रहिवाशांसह उपोषणाचा मार्ग पत्करावा लागल्याचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी सांगितले. दरम्यान maharashtra जीवन प्राधिकरण जलव्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह उपोषणस्थळी भेट देऊन आपल्या विभागास काही अपवादात्मक परिस्थिती व तांत्रिक बाबी तपासून येत्या दोन तीन दिवसात जलकुंभाची पातळी पाच मीटर करून पाणीपुरवठा पूर्वपदावर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल असे आश्वासित करून उपोषण मागे घेण्याच्या विनंतीवरून उपोषण सोडण्यात आले. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.
शहरातील शिवगंगा नगर येथे अ, पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यामुळे अ, इथले अ, स्थानिक नगरसेवकांनी उपोषण आज आयोजित केलेलं होतं. तर अ, त्यांना आम्ही आणि आमच्या अधिकाऱ्यांनी तो पाणीपुरवठा विस्कळीत झालेला जो आहे तो व्यवस्थित पूर्वपदावरती आणण्यासाठी जे काय कार्यवाही करणं आवश्यक आहे याबाबत त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये तिथला पाणीपुरवठा विस्कळीत जो झालेला होता तो पूर्वपदावरती येईल आणि सर्वांना नियमित पाणी भेटेल. याच्यामध्ये एम एस सी बीचं जे ट्रान्सफॉर्मर चेंजेसची जे कामं चालू होती मागच्या दोन आठवड्यामध्ये, त्यामुळे हे प्रॉब्लेम झालेले आहेत. ती कामं आता त्यांच्याकडून पूर्ण झाली, तर येणाऱ्या टाईममध्ये असे प्रॉब्लेम्स येणार नाही.